सातपूर परिसरामध्ये टवाळखोरांची गेल्या 3 महिन्यापासून धरपकड सुरू झाली. महाविद्यालयाचे विद्यार्थी नसतानाही विनाकारण महाविद्यालय परिसर तसेच महाविद्यालयाच्या बाहेर फिरणाऱ्या, त्याचप्रमाणे विनाकारण हुल्लडबाजी करणाऱ्या 64 तरुणांना सातपूर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तसेच सातपूर परिसरातील शाळा महाविद्यालया परिसरात ही कारवाई सुरूच राहणार असल्याची माहिती सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांनी दिली. सातपूर परिसरामध्ये हुल्लडबाजी, महाविद्यालयाबाहेर घुटमळणाऱ्या 64 तरुणांना ताब्यात घेतले. या तरुणांची तपासणी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. पुढील काळात पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली यापुढे देखील आणखी कडक कारवाई करण्यात येणार असल्याची माहितीही देण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू पठाण, गुन्हेशोध पथकाचे रौदळे पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब वाघ, श्याम जाधव, प्रकाश कातकाढे, अश्विनी उबाळे, पोलीस हवालदार विलास गीते, सुनील अहिरे, सागर गुंजाळ, भूषण शेजवळ, मोहन भोये, सचिन आजबे, सूर्यवंशी घुमरे, खांडबहाले मते यांच्यासह पोलीस कर्मचारी, अधिकारी या कारवाईत सहभागी झाले होते. वाहनांचे कर्णकर्कश हॉर्न वाजवणं, स्टंटबाजी असे उद्योग टवाळखोर करतात, त्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतो. मुलींच्या छेडछाडीचे प्रमाणही वाढते, त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्नही उद्भवतो. अशा रोड रोमियोंवर वेळोवेळी कायदेशीर कठोर कारवाईची मागणी स्थानिकांमधून केली जात होती. सातपूर पोलिसांच्या वतीनं सर्व सातपूरवासियांना आवाहन करण्यात येत आहे. सातपूर शहरामध्ये टवाळखोर वाढत असल्याचं नागरिकांच्या निदर्शनास आल्यानंतर संबंधित पोलिसांनी जो फोन नंबर नागरिकांना दिलेला आहे त्या नंबरवर कॉल करून माहिती द्यावी. नक्कीच गुन्हेगारांवर कडक कारवाई करण्यात येईल, असं आवाहन वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांनी केलंय.
आज सातपूर हद्दीमध्ये नेहमीप्रमाणे आम्ही DB व इतर स्टाफच्या मार्फतीने माननीय पोलीस आयुक्त सर आदरणीय संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच परिमंडळ 2चे आमचे अधिकारी मोनिका राऊत मॅडम, डिव्हिजनचे अधिकारी देशमुख सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी टवाळखोर कारवाई राबवलेली असून काही गार्डन्समध्ये, ओपन स्पेसमध्ये पडीक घरं असतील किंवा बंद पडलेल्या शाळा असतील, बंद घरं असतील, आडोसा असेल, अंधार असेल, अशा ठिकाणी सध्या काही टवाळखोर मुलं दारू पिताना दिसत आहेत किंवा दारू पिल्यानंतर जाताना टवाळखोरी करत जातात किंवा मस्ती करत जातात, ज्याच्याने आम पब्लिक, आम जनतेला त्याचा त्रास होतो आणि त्याच्यामुळे एखादी वातावरण निर्माण होतं किंवा एखादी घटना, अपरिचित घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या बेसवर आम्ही आज मान्य वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी आज कारवाई केलेली आहे. सदर कारवाईमध्ये सातपूर पोलीस स्टेशनकडून एकूण 54 टवाळखोरांवर तसेच युनिट 2चे आमचे अधिकारी आहेत यांच्या टीमने देखील या ठिकाणी 10 टवाळखोरांवर या ठिकाणी कारवाई केलेली आहे. आणि सदरची कारवाई ही रुटीनप्रमाणे नेहमी आम्ही या ठिकाणी करणार आहोत, जेणेकरून सातपूरकर या ठिकाणी सुटकेचा निश्वास घेतील किंवा त्यांना टावळखोरांपासून कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची आम्ही दक्षता घेत आहोत. सदर कारवाईमध्ये आम्हाला मान्य वरिष्ठांनी मार्गदर्शन केलेले आहे.
सर, कुठल्या कलमाअंतर्गत त्यांच्यावर कारवाई करण्यात आली?
यांच्यावर आपण मुंबई महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 110, 117 प्रमाणे आपण त्यांच्यावर कारवाई करत आहोत. सातपूरकर वासियांना या ठिकाणी आवाहन करतो, तसं विनंती देखील करतो की अशा प्रकारचे टवाळखोर आपणास कुठं दिसत असेल किंवा माहिती मिळत असेल तर आपण व्हॉट्सअप ग्रुपचे काही नंबर आम्ही दिलेले आहेत CP ऑफिसचे किंवा आमचे पर्सनल नंबर आम्ही या ठिकाणी आपणास दिलेले आहेत. तर या ठिकाणी जर आपल्याला असं आढळून आलं की काही ठिकाणी आपल्याला त्रास होत आहे किंवा टवाळखोरी होत आहे, तसेच शाळा सुटताना किंवा शाळा भरताना देखील त्या ठिकाणी काही टवाळखोर जाऊन मुलींना त्रास देणं, शिक्षकांना त्रास देणं, काही भाजी मार्केटच्या कट्ट्यावर बसून त्या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्रास देणं, बस स्टॉप किंवा रिक्षा स्टॉप असेल त्या ठिकाणी प्रवाशांना त्रास देणं, विनाकारण त्रास देत असतात, असे काही त्रास देणारे आपल्याला माहीत असतील किंवा असा एखादा स्पॉट असेल तर त्याची देखील आपण या ठिकाणी आम्हाला माहिती द्यावी, अशी मी आपणास विनंती देखील करतो आणि आवाहन देखील करतो.
सर, बऱ्याच वेळा.
Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.